Digital Darshan News पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे. मी आहे आपली होस्ट रामीन अलीजा, देसाईगंज वडसा, जिल्हा गडचिरोली, महाराष्ट्र येथून बोलत आहे. आजची महत्त्वाची बातमी श्री संदीप जनार्धन राऊत यांची भारतीय जनता पक्षाच्या सांस्कृतिक आघाडी गडचिरोली जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीचे श्रेय जिल्हाध्यक्ष रमेशजी बारसागडे, माजी जिल्हाध्यक्ष किशनजी नागदेवे, माजी जिल्हाध्यक्ष प्रशांतजी वाघरे, माजी खासदार अशोकजी नेते, माजी आमदार कृष्णाजी गजबे, तसेच पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते आणि सर्व कार्यकर्ते यांना दिले जात आहे. Digital Darshan News पॉडकास्ट तर्फे श्री संदीप जनार्धन राऊत यांचे मनःपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.